काय पावसाळा लवकर चालू झाला ना? यावर्षी जो जुलै आणि ऑगस्ट महिन्यात पाऊस पाहिजे तो जून महिन्यातच दिसायला लागलाय. सर्वत्र पाणीच पाणी. जसा पावसाळा लवकर आलाय तसे आता आजारही लवकर चालू होणार हा. तर या आजारापासून दूर राहायचंय की नाही? चला तर मग आयुर्वेदाची आपण कास धरूयात. आयुर्वेदाने सगळ्यात महत्त्वाचं रोग होऊच नये याविषयी फार मोठ्या प्रमाणात लिहिलेलं आहे बरं का. आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये की पावसाळ्यामध्ये अमुक अमुक गोष्टी म्हणजे ह्या गोष्टी टाळल्या तर आपण आजारापासून दोन हात दूर राहू शकतो. चला या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की पावसाळ्यामध्ये नेमकी खाण्याबाबत काय काळजी घ्यायची. नमस्कार, मी डॉक्टर गणेश गांधले, आयुर्वेदाचार्य, Gurukrupa Ayurvedik Chikitsalaya व Panchakarma सेंटरमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहोत पावसाळ्यामध्ये नेमकी आहाराची काय काळजी घ्यायची. आहार हा महाराष्ट्रीयनमध्ये महत्त्वाचा भाग आहे आणि त्याच्यामध्ये विविधताही खूप दिसून येते. जसं पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, अशा विविध भागानुसार विविध पद्धतीचे आहार आपल्याला बघायला मिळतात. परंतु या आपल्या भारत देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये पावसाळ्यामध्ये ह्या गोष्टी सर्वांनीच आपण पाळल्या तर आपण अनेक रोगापासून दूर राहू शकतो. शिवाय आपल्या जर जुनाट आणि दुर्धर आजार असतील तर त्यांच्यासुद्धा वेदना आणि त्याचा अपव्यय आणि शरीरावर होणारे दुष्परिणाम हे आपण टाळू शकतो. चला पाहूयात पहिली गोष्ट, पावसाळ्यामध्ये टाळायचं काय. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही कोकणातले आहात, समुद्रकाठचे आहात किंवा तुम्हाला समुद्रातले सी फूड्स सगळे आवडतात तर निश्चितपणे पावसाळ्यात या बाबतीत काळजी घ्यायची आहे की ठराविक सी फूड्स आपल्याला पावसाळ्यामध्ये घातक ठरू शकतात. जसं कोळंबी आहे, तर सी फूड्स तुम्ही पावसाळ्यामध्ये टाळण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. दुसरा आहे पालेभाज्या. आयुर्वेदात असं सांगितलं की शाकेन रोग उत्पदिता. हा तुम्ही म्हणाल हा काय आणि विषय, उलट पालेभाज्या खाल्ल्या पाहिजेत ना. मग पावसाळ्यात मात्र त्या खायच्या नाहीत बरं का, कारण पाऊस खूप असतो त्यावेळेला ज्याच्यामध्ये पाणी खूप साठतं किंवा पाणी धरण्याची क्षमता जास्त आहे अशा पालेभाज्यांमध्ये कुजण्याचं किंवा कीड लागण्याचं प्रमाणही तितकंच असतं आणि त्याच्यामुळे पालेभाज्या ह्या तुमच्या आतड्याच्या आरोग्यासाठी आणि प्रतिकारशक्तीसाठी घातक ठरू शकतात. विशेष करून पालक आहे ज्याच्यामध्ये पाणी जास्त आहे, तांदूळसा आहे, माठ आहे, अशा पालेभाज्या विशेष करून तुम्ही पावसाळ्यात टाळायच्या बरं का.
पुढचा आहे सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे स्ट्रीट फूड्स. स्ट्रीट फूड्स म्हणजे काय हो? गाड्यावरचं खाणं पिणं. आता अशुद्ध पाण्यामुळे आणि अशुद्ध पाण्याच्या वापरामुळे आणि बनवायची रीत चुकीच्या पद्धतीची असल्यामुळे आणि हे एक रोगिष्ट वातावरण तयार झाल्यामुळे या गाड्यावरच्या भाज्यांमध्ये किंवा गाड्यावरच्या बनवलेल्या पदार्थांमध्ये इन्फेक्शन होऊ शकतं किंवा संसर्ग होऊ शकतो, म्हणून कटाक्षाने सी फूड्स टाळायचे आहेत. पुढचा महत्त्वाचा आणि चौथा आहे मुद्दा तो म्हणजे तळलेले पदार्थ. आपली नैसर्गिकरित्या पावसाळ्यामध्ये पचनशक्ती कमी झालेली असते. अशामध्ये जर आपण तळलेले असे जड पदार्थ जर खाल्ले तर आपल्या शरीरावरती त्याचा दुष्परिणाम दिसतो आणि आपली प्रतिकारशक्ती कमी होऊन आपल्याला ताप, थंडी, सर्दी, खोकला यांसारखे संसर्गजन्य आजार लवकरच होऊ शकतात. पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे मैदा आणि बेकरी पदार्थ. मैदा आणि बेकरी पदार्थ सर्रास जास्तीत जास्त साखर, स्टार्चयुक्त पदार्थ आणि पाम तेलासारखे जड तेलयुक्त पदार्थ असतात आणि हे पदार्थ पावसाळ्यामध्ये पचण्यास खूप विलंब लागतो किंवा पचण्यास आपल्याला जडत्व जाणवतं. त्याच्यामुळे मैदा आणि बेकरी पदार्थ निश्चितपणे पावसाळ्यामध्ये कमीत कमी खावे किंवा खाऊच नये असं माझं म्हणणं आहे. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे आंबट किंवा आंबवलेले पदार्थ. पावसाळ्यामध्ये आयुर्वेदानुसार आम्लधर्मी वातावरण म्हणजे ॲसिडिक मीडियाचं वातावरण तयार झालेलं असतं. तर अशा ॲसिडिक मीडियामध्ये जर आपण ॲसिडिकच पदार्थ खाल्ले गेले तर आपल्याला ॲसिडिटी किंवा आम्लपित्तासारखा आजार नसलेला सुद्धा बाहेर पडू शकतो किंवा उद्भवू शकतो. म्हणून आंबवलेले पदार्थ, आंबट पदार्थ, जास्त चिंच घातलेले पदार्थ, लिंबू जास्त असणारे पदार्थ, असे पदार्थ तुम्ही निश्चितपणे टाळा. याच्यातलं विशेष आवडीचा पदार्थ तो म्हणजे लस्सी किंवा दही, हे तर आवर्जून पावसाळ्यामध्ये टाळायलाच पाहिजे. पुढचा आहे सातवा म्हणजे दुधाचे पदार्थ. दूध तर सर्वांनाच आवडतं, परंतु पावसाळ्यामध्ये दूध पचण्यास अटकाव बसतो आणि आतड्याची कमकुवतपणा येण्याची शक्यता असते. म्हणून दुधाचे पदार्थ विशेष करून शिकरण, फळांमध्ये घालून केलेला दूध जसं ज्यूस आहेत, फ्रूट सॅलड्स आहेत, हे पदार्थ निश्चितपणे आपण पावसाळ्यामध्ये टाळले पाहिजे. आठवा मुद्दा आहे तो म्हणजे मीठ जादा असणारे पदार्थ. कोणते आहे तो मीठ जादा असणारे पदार्थ? लोणचं आहे, पापड्स आहेत किंवा खारे शेंगदाणे आहेत ज्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण जास्त आहे. बऱ्याच लोकांना जेवणामध्ये वरून मीठ घ्यायची सवय असते, तर असं हे मीठ घेतल्यामुळे सुद्धा, एक्स्ट्रा मिठामुळे सुद्धा पावसाळ्यामध्ये काही रोग निर्माण होऊ शकतात. म्हणून मिठाचे जास्त असणारे पदार्थ आपण निश्चितपणे टाळले पाहिजेत. हॉटेलची ग्रेव्ही किंवा हॉटेलचं जेवण पावसाळ्यामध्ये आवर्जून टाळा किंवा कमीत कमी करा. मी पाहतोय अलीकडच्या स्त्रियांना बाहेर जाऊन खाण्याची खूप चांगली सवय लागलेली आहे. तर ह्या चांगल्या सवयीला अटकाव घाला बरं का, कारण पावसाळ्यामध्ये ग्रेव्हीयुक्त पदार्थ खाल्ल्यामुळे तुमची प्रतिकारशक्ती कमी होऊन पोटाचा अग्नी किंवा ताकद कमी होऊ शकते आणि त्याच्यामुळे तुम्ही लवकरच एखाद्या संसर्गजन्य आजाराला बळी पडू शकता. म्हणून हॉटेलचं जेवण तुम्ही टाळा आणि आपल्या घरातल्या मुलांना किंवा विशेष करून वृद्धांना सुद्धा याच्यातून विविध पद्धतीचे आजार होऊ नये म्हणून तुम्ही हे सर्व फूड्स किंवा हॉटेलचं जेवण टाळलंच पाहिजे. शेवटचा आणि सगळ्यात दहावा मुद्दा आहे तो म्हणजे थंड पदार्थ. पावसाळा आला की मी पाहतो बऱ्याच लोकांना उलट आईस्क्रीम आवडतं, थंड पदार्थ आवडतात, परंतु या थंड पदार्थाचा आणि आईस्क्रीमचा असा परिणाम होतो की वात जो पावसाळ्यामध्ये नैसर्गिकरित्या वाढत असतो त्या वातावरती प्रचंड दुष्परिणाम होऊन प्रकोपित होतो आणि हे वात संपूर्ण शरीरामध्ये विविध पद्धतीचे आजार तयार करतो. तर निश्चितपणे तुम्ही एक मोठं काम केलं पाहिजे की हे पदार्थ टाळलेच पाहिजेत. या टाळल्यानं तुमच्या आरोग्यावरती खूप चांगला परिणाम होऊन पावसाळ्यामध्ये होणारे अनेक दुर्धर आजार किंवा संसर्ग आजार तुम्ही टाळू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.